नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश नावले, तुमचं Mi Kokani Rushi या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहोत, उद्या टुर्नामेंट असल्यामुळे आम्ही आज ग्राउंड बनवण्यासाठी आलो आहोत प्ले ग्राउंडमध्ये. आमचं हे होम ग्राउंड आहे. हे बघा, आम्ही इथं ग्राउंड बनव ग्राउंड बनवण्यासाठी आलो आहोत. हे बघा, आमचे रोलर विलर सर्व आहे.
जय माता क्रिकेट क्लब.
जय माता दी क्रिकेट क्लबची उद्या टुर्नामेंट असल्यामुळे आम्ही ग्राउंड बनवण्यासाठी आता प्ले ग्राउंडमध्ये आहोत. हे बघा, रोलर विलर सर्व आहेत. ही मजा ग्राउंडची आहे, ग्राउंड बनवण्याची मजा ही अशी असते. हे बघा, रात्रीचे अकरा वाजलेले आहेत आणि आम्ही अकरा वाजता इथे ग्राउंडला आहोत, कारण आमचे हे होम ग्राउंड असल्यामुळे आम्ही याच ग्राउंडमध्ये खेळतो, मजा मस्ती करतो. हे बघा, हे ग्राउंड पूर्ण प्लेन केलेलं आहे रणगाडा मारून. आता याच्यानंतर आम्ही थोड्या वेळानंतर पाणी मारणार आहोत. आमची मेंबरशिप खूप आहे, पण आम्ही आता मोजकेच पाच सात जण आहोत ते ग्राउंड बनवण्यासाठी आलो आहोत.
नमस्कार मंडळी.
हे बघा, परत हे फुटबॉलचं ग्राउंड आहे. रात्रभर इथे ग्राउंड खेळत असतात रात्रपर्यंत. हे बघा, रणगाडा पूर्णपणे ग्राउंड झालेलं आहे कडकमध्ये.
मजबूत झालं.
नाही बघा, आता दुसऱ्या साईडला जातो. आता एक साईड झालेली आहे, आता दुसऱ्या साईड चाललो आहे. फायनल आता आम्ही दुसऱ्या ग्राउंडवरती आलो. दुसऱ्या ग्राउंडवरती आता दुसऱ्या ग्राउंडला आम्ही रोल फिरवणार आहोत.
हे बोलतो तिकडे बीच
आता पिचचं डिक्शन चालू आहे, कुठच्या साईडला पिच घ्यायचं ते. हे बघा, हे आमचं ग्राउंड, प्ले ग्राउंड, रात्रीचा व्ह्यू. आमचा बॉडी बिल्डर नरेश आंबेकर एकटाच वन मॅन शो रोलर फिरवतोय. हा बघ, हो, ग्राउंड पूर्ण टकाटक बनवण्याची प- तयारी चालू आहे. उद्याचं उद्याची टुर्नामेंट जय जय माता दी क्रिकेट क्लब विलेपार्ले पूर्व आयोजित केलेली आहे. दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीची टुर्नामेंट. हे बघा, इकडे फुटबॉल चालू आहे. नाईटचा व्ह्यू पाहू शकता, एक प्लेग्राऊंडमधला व्ह्यू आहे नाईटचा.
टक टक ग्राउंड.
हाँ, इधर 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 इधर, ओके ओके, दे देख के मारेंगे भाई.
आस अभी पाणी मारणे काय सगळा ग्राउंड बनवताना केली केली जातील मजा.
ए पडणार मी पडणार पाहिलंय रे हा
हे बघा,
भिडला भिडला त्याला भिडायला त्याला सांग, त्याला सांग वा- हरणाची भा- भांडणं नाही करत मी वाघाशी.
हे बघा,
तुला एक कंटेंट भेटला ना बस.
ग्राउंड.
आमचा स्वतः युट्यूबर रोलर ओढताना ही मेहनत असते पोरांची क्रिकेट खेळताना. पहा आता फिरव फिरव, क्रॉस क्रॉस क्रॉस.
मी आता रणगाडा मारून झालेला ग्राउंडमध्ये. हे बघा, दमलो राऊंड मारून. हे फुटबॉलवाले पण मजा करतात तिथे. फुटबॉलच्या संध्याकाळचे सॅटर्डेला खेळायला येतात. ए हिटर मॅन नाही नाही, हिटर मॅन आपला नरेश आंबेकर, कार्यकर्ता नाही हा.
नाही नाही, जीएमडीचा माणूस कार्यकर्ता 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 उद्याचा प्लॅन चालू आहे की फ- एक नंबर मारायचा मारायचा.
उद्या उद्याचा उद्याचा प्लॅन चालू आहे बघा.
किती पण येऊन दे,
आणि यंगस्टर कर्लेवाडीचा पण प्लॅन आहे.
हा हा, उद्या उद्या आमच्याकडे सध्या तरी दोन दोन एंट्री आहेत.
वन साइड काफी आहे.
एक तर कर्लेवाडी, यंगस्टार कर्लेवाडी अं, दादरमध्ये खेळणार आहे आणि जेएमडी आपली होम ग्राउंडमध्ये खेळणार आहे.
आणि जीएमडी आणि कोण किती पण येऊन दे, एकटा काफी आहे.
अं, कित एकटा काफी Naresh Ambekar one man show.
आणि मेन आमचा इन्फॉर्म अनिल पाटील आमचा सध्याचा किती वर्ष झाली,
उपा हा इन्फॉर्म मध्ये असलेला आमचा कॅप्टन अनिल पाटील सध्याचा गेला गेला संडेला बेस्ट बॅट्समन असा मिळवलेला प्राईज तेच.
मला मला बोलू दे, कित्येक वर्ष झाली आमचा जो कर्णधार होता तो आता सध्याच्या फॉर्म मध्ये आहे, तर त्याला असाच पुढे फॉर्म मध्ये राहू द्या हे आमच्याकडे ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
हा बोल बोल. हा
ए लाचो
नाचो.
अनिल पाटीलला मी best of luck, thank you.
कायमस्वरूपी जेएमडी साठी पुढे असणारे आमचे नरेश आंबेकर, तसेच आजही ते आमच्या
थांब जरा.
Any time, any time.
आमच्यासाठी सहकार्य करतात.
Any time JMD साठी सहकार्य करणारे नरेश आंबेकर, तसेच नरेश आंबेकर हिटर आमच्यासाठी असं म्हटलं जातं, रोहित शर्माची जागा आमचे हिटर म्हणून नरेश आंबेकर सांभाळत आहेत.
आता आम्ही बोलतो ना
हे बघा, हे इकडे दुसरा नवीन व्लॉग चालू करतायत. हे बघा, हे आमचे गावठी, एक पांडा एक पांडा काळा आणि बिंगो.
नमस्कार, आता आम्ही
पाणी मारायला घेतोय ग्राउंडमध्ये. हे बघा, आमचा शैलाश करतोय आता ग्राउंडचा पाणी मारतोय, पाईप सोडतोय.
अरे रोलर मारून झालाय.
ए, त्याला बैलगाडी शर्यत दाखव आपली.
आमची बैलगाडी शर्यत डायरेक्ट लॉगला भेटणार तुला, लॉगला. हे पाईप घे, हे पाईप घेतो. आमच्याकडे इथं पाईप आहे. आमच्या इथं बिनकामाचे बघा. ए बिनकामाचे हे बघा, हे इथं बिनकामाचे. आता पाणी मारणार कंटाळा करतात हे बघ. हा आता आम्ही मारतोय, थांब.
पाणी कोण मारणार? मी मारू? पाईप कोण देतो? पाईप
पाणी मारतोय, पाईप पाईप सोडतो, थांब. आता पाईप मारतोय, सॉरी पाईप नाही, पाणी मारतोय. जरा वेगळंच काहीतरी येतं. पाईप सोडायचं आहे, पाईप सोडायचे काम करतायत. आता पाणी मारतोय ग्राउंडमध्ये. सुरुवात झालेली आहे. आमचे धडाडीचे कार्यकर्ते आमचे नरेश आंबेकर पाणी मारतायत ग्राउंडला बघा.
याला भिजव जरा.
नाही नाही, हे बघा आमचे हे बिनकामाचे बिनकामाचे पोरं दोघं पण.
पाईप खेच, पाईप खेच.
ए येडा आहेत असे द- दलिंदर मित्र आहेत ना, काय फायद्याचे नाहीत. फक्त उभे राहायचे ठमक्यासारखे,
अरे
कप्पाने मारतात. इथं उद्याचं डिस्कशन चालू आहे बघा यांच्या दोघांच्यात. एक छका कोण मारणार आणि मी फोर मारणार, अशी भांडणं चालू आहेत बघा. हम्म. हा बघा, हा उद्या व- आमचा जीएमडीचा star bowler, opener bowler, last संडेला यांनी पहिलीच ओव्हर टाकलेली आहे आणि जीएमडीचा कॉन्फिडन्स वाढवलेला आणि आम्ही फर्स्ट प्राईज मारलेले. हे आमचा रितू पांडा. फुटबॉलच खेळ तू. हा दाबून मार का, गौरव बोलतोय दाबून मारायचे पाणी बघा.
नाही.
फायनली ग्राउंडला एका ग्राउंड साईडला पाणी मारून झालेलं आहे. फायनली आता आमचं ग्राउंड ग्राउंडवर पाणी मारून झालेलं आहे. हे बघा पब्लिक आमचं आहे झालेलं. आता उद्याची तयारी आमची टुर्नामेंटची. हे पूर्ण ग्राउंड पाणी मारलेलं आहे. आता आम्ही घरी जाणार आहोत पाणीवरून. हे बघा, उद्याची ग्राउंडची तयारी पूर्णपणे झालेली आहे. फक्त उद्या येऊन आम्ही फक्त झाडू मारणार आणि ग्राउंड आखून घेणार. चलो bye bye, good night all cricket प्रेमी. चलो बाय.
खरं
खरं सांग आज,
हे बघ, बघ आमची
सांग, तो
खरं सांग.
आमचं ग्राउंड झाल्यानंतर बघा मीटिंग होते, व्हिडिओ कॉल
आमचा ग्राउंड झाल्यानंतर
ए थांब थांब.
व्हिडिओ कॉल चालू आहे बघा.
आमचा ब्लॉग बनतोय, ब्लॉग बनतोय, ब्लॉग आमचा.
आम्ही ब्लॉग बनवतोय बघा. आम्ही आम्ही आठ जण पाच जण होतो ते ग्राउंड बनवण्यासाठी.
अरे तो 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 विमान तो.
उद्याची टुर्नामेंट <laughs> विमान गो
झुकेगा नहीं शाला.
हा झुकेगा नहीं साला. आई बघ, चलो फायनली गुड नाईट बॉय.
हे फोटो काढ.
चलो चलो गुड नाईट ऑल क्रिकेट प्रेमी.
ए थांब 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 थांब. ए थांब. ए तो तो तो.
ए. <laughs>
हे.
चलो.